नमस्कार बहिणींनो, सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना या भावाचा सादर प्रणाम आहे. खरं पाहिलं तर pension आणि ग्रॅज्युटीचा प्रश्न हा इतका महत्त्वाचा आहे आणि तो गंभीर्याचा बनलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या आशा सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस आणि गटप्रवर्तकताई यांना pension आणि ग्रॅज्युटी भेटलीच पाहिजे अशा प्रकारची मागणी संपूर्ण महाराष्ट्रामधून जी होत आहे त्या मागणीला आता कुठंतरी यश मिळताना दिसत आहे. कारण की तशा प्रकारचा प्रस्ताव अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये आणि मदतनीस ताईंच्या बाबतीमध्ये मुख्य आयुक्तांनी शासनाला सादर केलेला आहे. या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये आज आपण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि येणारा जे पावसाळी अधिवेशन आहे ते अधिवेशन कशा पद्धतीनं या सगळ्या संदर्भामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे, त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणजे फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री महोदय एकनाथदादा शिंदे आणि अजितदादा पवार यांची भूमिका कशा पद्धतीनं महत्त्वाची असणार आहे आणि आपल्या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी अगदी वस्तुनिष्ठ पद्धतीने पोटतिडकीने जर हा विषय कॅबिनेट बैठकीमध्ये जर मांडला तर निश्चितच त्या संदर्भामध्ये तोडगा निघू शकतो. सुप्रीम कोर्टाने वारंवार दिलेल्या सूचना आणि त्यांचा निर्णय बघता प्रत्येक राज्य शासनाने अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीसताई, गटप्रवर्तक यांना खरं पाहिलं तर pension आणि ग्रॅज्युटी द्यायला पाहिजे. कारण की त्यांच्या आयुष्यामधली अनेक वर्ष ही शासनाच्या सेवेमध्ये शासनाच्या योजना राबवताना निघून जात असतात. अनेक आपल्या ज्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका आहेत ते विधवा आहेत. त्याच्यानंतर अनेक आपल्या बहिणी अशा आहेत की ज्यांच्यावरती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये pension मिळावं, अन्यथा अथवा ग्रॅज्युटी मिळावी. ग्रॅज्युटी तर हा त्यांचा हक्क आहे. खरं पाहिलं तर त्यांना जे मिळणारं मानधन आहे तर ते फार कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडीमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणाऱ्या आमच्या अंगणवाडी सेविकाताई आहेत. शासनाची प्रत्येक योजना चांगल्या पद्धतीनं लागू करून प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणारी आमची आशा सेविकाताई आहे. विद्यार्थ्यांना अत्यंत चांगलं पोषण आहार देणारी आमची मदतनीस ताई आहे. सर्व आशा सेविका ताईंकडून माहिती जमा करून ती शासनाला पोहोचवण्याचं काम आमच्या गटप्रवर्तक ताई करतात. आता त्यांना श्रेणी लागू आहे, परंतु तरीसुद्धा त्यांना मिळणारं जे वेतन आहे, मानधन आहे, तर ते प्रचंड कमी आहे. आणि त्यामुळं शासनाकडे कुठंतरी ही विनंती आहे की शासन दरबारी आम्हाला कमी पगार मिळत असेल तरीसुद्धा चालेल. ॲक्च्युली त्याला पगार म्हणता येणार नाही, तो तर मानधनच आहे, परंतु किमान आम्हाला pension आणि ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. उतार वयामध्ये ज्यावेळेला आमचे हातपाय चालणार नाहीत, आमच्या बहिणींना काम करणं अडचणीचं होईल, अशा वेळेला त्यांना जर सन्मानाचं जीवन जगायचं असेल, चांगलं जीवन जगायचं असेल, कोणाही समोर हात पसरवण्याची वेळ येऊ द्यायची नसेल, तर आमच्या सर्व अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना आणि आशा सेविकाताईंना pension आणि ग्रॅज्युटी भेटलीच पाहिजे. मग ते पेन्शनचे 5,000 रुपये जरी त्यांच्या खात्यामध्ये आले तरीसुद्धा चालतील. एकतर लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ आमच्या बहिणींना घेता येत नाही.
साठी झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांच्याकडे अनेक अडचणी असतात की तुम्ही तर शासनाचे त्या ठिकाणी पगारदार आहात. शासनामध्ये इकडे आम्ही जर समाजामध्ये आमच्या बहिणी जर गेला तर त्यांना असं वाटतं की यांना काय लाख रुपये पगार आहे, परंतु कामं ते बघत नाहीत. तर अशा द्विधा मनस्थितीमध्ये आमच्या आशा सेविकाताई, अंगणवाडी सेविकाताई आहेत. मदतनीस ताईंचं जीवन तर त्याच्यापेक्षा वाईट आहे अशा प्रकारची परिस्थिती एकंदरीत आहे. लहान मुलांचं शिक्षण पूर्ण करायचं आहे, कुटुंबाची जबाबदारी सांभाळायची आहे, स्वतःकडे बघायचं आहे, कुटुंबाच्या स्थैर्याकडे बघायचं आहे. प्रचंड महागाई असलेल्या काळामध्ये 7,500 रुपयामध्ये नेमकं होतं काय हाच मोठा प्रश्न आहे. बरं, 7,500 रुपये किंवा 15,000 रुपये थेट आपल्या अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीस ताईच्या खात्यामध्ये किंवा आशाताईच्या खात्यामध्ये येतही नाहीत. मानधन वेगळं आणि प्रोत्साहन भत्ता वेगळा. त्याच्यासाठी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे हजारो अडचणी, त्याच्यामध्ये तो THR fetching करताना, डेटा भरत असताना, व्हेरिफिकेशन करत असताना, OTP मिळवत असताना, लॉग इन करत असताना हजारो अडचणी येतात. परंतु तरीसुद्धा त्या अडचणींवरती मात करून आपल्या बहिणी माहिती भरतात. परंतु तरीसुद्धा कुठेतरी शासनाने अवहेलना करावी अशा पद्धतीनं किंवा भीक द्यावी अशा पद्धतीचं हे प्रोत्साहन भत्ता मिळत आहे. काम करूनसुद्धा वेळेवरती पैसे जमा होत नाहीत. अनेक अडचणींचा सामना आमच्या बहिणींना करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये मायबाप शासनाला एकच विनंती आहे की साहेब, ठीक आहे, तुम्ही आम्हाला पगारवाढ नाही द्यायची, देऊ नका. तुम्हाला असं वाटतं आम्हाला तुम्ही 15,000 रुपये, 7,500 रुपये देताय, हे खूप मोठी रक्कम आहे, ठीक आहे, परंतु किमान आमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो वेळच्या वेळी द्या. जर मग अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये पैसे खात्यावर येत नसतील तर मग वेळ गेल्याच्या नंतर खात्यावरती आलेल्या पैशाचं नेमकं करायचं काय? अडचणीच्या काळामध्ये, संकटाच्या काळामध्ये आपल्या हक्काची रक्कम जर आमच्या बहिणींना वापरता येत नसेल, ती शासन वापरत असेल किंवा शासन वेळेवर आमच्या बहिणींच्या खात्यावर जमा करत नसेल तर हा कुठंतरी एक प्रकारे त्यांच्यावर होणारा अन्याय आहे, अशा प्रकारची भूमिका या त्या ठिकाणी वाटते. आणि म्हणून मायबाप शासनाला हात जोडून विनंती आहे की आमच्या अंगणवाडी बहिणींचा, मदतनीस ताईंचा, आशा सेविका ताईंचा विचार गांभीर्यानं करावा आणि त्यांना न्याय द्यावा ही विनंती. खूप खूप धन्यवाद.